पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जैविक कुंपण या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी फिल्म्स बनवलेली आहे. पाणी फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती ही फिल्म आहे. आपण ही फिल्म पाहिली नसेल तर या व्हिडिओसोबत आम्ही या त्या व्हिडिओची लिंकसुद्धा देत आहोत. आपल्या शेतातील पिकाचं जंगली जनावरांपासून संरक्षण करायचं असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा उपाय हा जैविक कुंपणाचा आहे. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या. आज या जैविक कुंपणाच्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची बातमी पाहूयात. खापरवाडी येथील जगनभाऊ बगाडे यांच्या तीस एकर शेताच्या जैविक कुंपणला भूमिरक्षक शेतकरी गटाने भेट दिली आहे. सध्या शेतीच्या असलेल्या अनेक समस्यांपैकी एक महत्त्वाची समस्या म्हणजे जंगली जनावरांपासून शेतीला असलेला भयंकर त्रास. या त्रासातून मुक्त होण्याकरिता आज नववर्षाच्या मुहूर्तावरती कारंजा लाड तालुक्यातील मुंगुटपूर येथील भूमिरक्षक शेतकरी गटाने जैविक कुंपण पाहण्याकरिता अकोट तालुक्यातील खापरवाडीतील श्री जगनभाऊ बगाडे यांच्या शेताला स्वखर्चाने भेट दिली. जगनभाऊ बगाडे यांनी जैविक कुंपणाच्या माध्यमातून आपल्या पिकाचे खूप चांगले असं संरक्षण केलेलं आहे. हे स्वतः पाहण्यासाठी भूमिरक्षक शेतकरी गटाचे सर्व सदस्य त्यांच्या भेटीला आले. यावेळी जगनभाऊंनी केलेलं काम पाहिले. तार कंपाऊंडला येणारा प्रचंड खर्च, झटका मशीन लावून होणारे अपघात किंवा नुकसान हे सर्व उपाय खूप तुटपुंजे आणि खर्चिक आहेत हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. जगनभाऊंनी लावलेलं जैविक कुंपण पाहिल्यानंतर जंगली जनावरांपासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी हाच सर्वोत्तम उपाय असल्याचं यावेळी आलेल्या उपस्थित सर्व शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि यावेळी उपस्थित सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधावरती सुद्धा आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी अशाच पद्धतीचं जैविक कुंपण करण्याचा निर्णय घेतला व गट आपापल्या गावी परतले. या गटाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.